मोठी स्वप्न बघणाऱ्यांची सुरुवात नेहमी लहानच असते, पण त्यांची जिद्द त्यांना मोठं बनवते. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. सुरुवात लहान असली तरी स्वप्न मोठं ठेवा. हे फक्त वाक्य नाही, ही आहे यशाची गुरुकिल्ली. आपल्या आजूबाजूला बघा, ज्या लोकांनी जग बदललं त्यांची सुरुवात कुठून झाली? शून्यापासून. पण त्यांच्या डोळ्यातलं स्वप्न मात्र आभाळा एवढं मोठं होतं. Doctor A P J Abdul Kalam रामेश्वरमच्या एका छोट्याशा गावात पेपर विकणारा मुलगा पुढे भारताचा मिसाईल मॅन झाला. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करणारा तरुण पुढे भारतातील सगळ्यात मोठा उद्योगपती बनला. क्रिकेटमधला मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर बालवयात एक लहानशी बॅट आणि स्वप्न मोठी, पुढे त्यानं क्रिकेटला नवा आयाम दिला. हे लोक वेगळे नव्हते, फरक फक्त एवढाच, त्यांनी लहान सुरुवातीवर समाधान मानलं नाही, तर त्या सुरुवातीला यशाचा टप्पा मांडला. आता का महत्त्वाचं आहे मोठं स्वप्न पाहणं? मित्रांनो, आपल्याला असं सांगितलं जातं की मोठं स्वप्न बघा, त्याचं कारण खूप खोल आहे. मोठं स्वप्न म्हणजे दिशा. जेव्हा तुम्ही मोठं स्वप्न बघता तेव्हा तुम्हाला ठराविक दिशा मिळते. तुमचा प्रत्येक निर्णय, प्रत्येक कृती त्या दिशेने वळते. हे स्वप्न तुमचं विचलित होऊ देत नाही. मोठं स्वप्न तुमची विचारसरणी बदलतं. जेव्हा तुम्ही स्वतःला विचारता, मी जगातल्या सर्वोत्तम लेखकांपैकी एक का नाही होऊ शकत, तिथूनच सुरुवात होते. मोठं स्वप्न तुमचं माइंडसेट बदलतं आणि तेच यशाचं पहिलं पाऊल असतं. मोठं स्वप्न तुमचं पोटेन्शियल बाहेर काढतं. आपण किती सक्षम आहोत हे आपणच अनेकदा विसरतो, पण मोठं स्वप्न तुम्हाला पाठीमागे ढकलतं, संघर्षात ढकलतं आणि तेच तुमच्यातली खरी ताकद बाहेर काढतं. मोठं स्वप्न दुसऱ्यांना प्रेरणा देतं. जेव्हा एक सामान्य व्यक्ती मोठं स्वप्न पाहून त्यासाठी झगडतो तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणतात, हा जर करू शकतो तर आपणही करू शकतो. तुमचं स्वप्न फक्त तुम्हालाच नाही तर इतरांनाही प्रेरणा देतं. मोठं स्वप्न तुम्हाला चालू ठेवतं. अडचणी येतात, थकवा येतो, अपयश येतं, पण जर स्वप्न मोठं असेल तर त्याचं आकर्षण इतकं प्रबळ असतं की तुम्ही थांबत नाही. ते स्वप्न तुम्हाला पुन्हा उठायला भाग पाडतं. म्हणूनच स्वतःला विचारा, माझं स्वप्न इतकं मोठं आहे का की लोकांना ते अशक्य वाटतं? जर उत्तर हो असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. मित्रांनो, आजपर्यंत जे काही घडलं, चुकलं, जमलं नाही, अडथळे आले, त्याला आपण बदलू शकत नाही. पण पुढे काय घडणार आहे ती कहाणी अजून लिहायची आहे आणि ती कहाणी फक्त तुम्हीच लिहू शकता. तुमचं आयुष्य म्हणजे एक कोरी वही आहे. त्यात काय लिहायचं, कुठे वळण घ्यायचं, कोणते रंग भरायचे हे सर्व तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. लोक काय म्हणतील, समाज काय विचार करेल हे सगळं बाजूला ठेवा.
जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा जग स्वतः तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतं. तुमच्या स्वप्नांना कधीही छोटं समजू नका. स्वप्न बघा, त्यासाठी प्रयत्न करा आणि हळूहळू तुम्ही स्वतःच तुमच्या कहाणीचा नायक व्हाल. तुमच्या आयुष्याचं पुढचं पान कसं दिसणार आहे हे कुण्या लेखकाच्या हातात नाही, ते आहे तुमच्याच हातात. तुम्हीच लेखक आहात, तुम्हीच दिग्दर्शक आहात. आता ठरवा तुमचं आयुष्य कोणत्या दिशेनं न्यायचं. आपल्याला नेहमी वाटतं की यशस्वी होण्यासाठी काहीतरी मोठं, वेगळं आणि धक्कादायक करावं लागतं, पण सत्य हे आहे की मोठा बदल नेहमी लहान गोष्टींपासूनच सुरू होतो. दररोज सकाळी तीस मिनिटं पुस्तक वाचणं, दररोज एक तास स्वतःसाठी काम करणं, ह्या सवयी बघता बघता तुमचं आयुष्य बदलून टाकतात. आज तुम्ही फक्त दहा रुपये बचत केली, फक्त पंधरा मिनिटं व्यायाम केला, फक्त एक पान लिहिलं, हे सगळं कमी वाटतं, पण वर्षभर सातत्याने केल्यास याचं रूपांतर यशात होऊ शकतं. दररोज एखाद्याशी नम्रपणे बोलणं चांगल्या नात्याचं बीज पेरतं. दररोज काहीतरी नवीन शिकणं तुमचं ज्ञान सतत वाढवतं आणि फक्त एक टक्का सुधारणाही वर्षभरात तुम्हाला सदतीस पट सुधारतं. लक्षात ठेवा मित्रांनो, महाकाय पर्वतही लहानशा थेंबाने झिजतो. म्हणून लहान गोष्टींचा कमी लेख करू नका. त्या असतात आपल्या स्वप्नांच्या पायऱ्या. आज तुम्ही कुठे आहात हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे तुम्ही कुठे पोहोचू इच्छिता. स्वप्न तुमची आहेत, प्रवासही तुमचाच आहे, पण सुरुवात करण्याची जबाबदारीही तुमचीच आहे. आजच ठरवा, मी मोठं स्वप्न पाहणार, कारण सुरुवात लहान असली तरी स्वप्न मोठं ठेवलं तर यश निश्चित आहे. मोठं स्वप्न बघा, त्यासाठी प्रयत्न करा आणि एक दिवस जग तुम्हाला आदराने ओळखेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा तुमचं स्वप्न काय आहे. पुन्हा भेटूच एका नव्या प्रेरणादायी प्रवासात. तोपर्यंत स्वप्न बघा, काम करा आणि स्वतःचा प्रेरणादायी प्रवास घडवा. धन्यवाद.